नमस्कार. आपल्या chatrapati shivaji maharaj आंच्या जीवनातील एक प्रसंग आहे 24 फेब्रुवारी 1670 रोजीचा. त्यांचे पुत्र राजाराम महाराजांचा जन्म होताना ते पालथे जन्माला आले. मूल पालथं जन्माला येणं हे आपल्याकडे अशुभ मानलं जायचं त्या काळामध्ये. काहीतरी आता वाईट घडणार कुटुंबामध्ये अशा प्रकारचे तेव्हा लोकांची अंधश्रद्धा होती. त्यामुळे राजाराम महाराज पालथे जन्माला आले ते पाहून तिथे उपस्थित सगळेच अगदी चिडीचूप झाले. पुत्र जन्माचा आनंद कुणीही साजरा करेना अशी परिस्थिती झाली. महाराजांना आपल्या हे सगळं समजलं, ते ते गडावरच होते, ते तातडीने तिथे आले आणि बोलले, पुत्र पालथा जन्मला तो सगळी मुघल पातशाही पालथी घालील. महाराजांचं ते वाक्य ऐकल्यावर मग सगळ्यांनी तिथे आनंदी आनंद साजरा करणं सुरू केलं. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण साऱ्या जीवन प्रवासामधील लढाया वगैरे अन्य सगळ्या जे प्रसंग आहेत त्यापासून प्रेरणा घेताना या अशा प्रकारच्या प्रसंगांमधून योग्य बोध घेण्याचं मात्र आपले बहुसंख्य लोक विसरून जातात. महाराज धर्मश्रद्धा जरूर होते, परंतु ते अजिबात अंधश्रद्धा नव्हते. कोणत्याही मोहिमेवरती निघताना, नवीन गडकिल्ले बांधताना वगैरे ते पूजा अर्चा, आपल्या कुलदैवतेचं स्मरण वगैरे सगळं करायचे, परंतु शुभ अशुभ वगैरे ते काही मानित नव्हते. शत्रूला आपण ज्यावेळी कोंडीत पकडू शकतो, शत्रूवर आपण ज्यावेळी मात करू शकतो, अशी प्रत्येक वेळ महाराज शुभ मानायचे. पुजारी पुरोहितांनी मुहूर्त काढल्यावर त्यांच्या मोहिमा आपल्या महाराजांच्या सुरू होत नसायच्या, तर बहिर्जी नाईक आणि त्याच्या हेर खात्यानं दिलेल्या अन्य हेरांकडून आलेल्या सूचनांनुसार त्यांच्या मोहिमांची ते आखणी करायचे आणि मग त्यात यश मिळावं म्हणून ब्राह्मण पुरोहितांना पूजा वगैरे करायला सांगायचे. थोडक्यात सांगायचं, या सगळ्याचा सार म्हणजे आपले शिवाजी महाराज अजिबात अंधश्रद्ध नव्हते. काळाच्या खूप पुढे असलेले ते द्रष्टे युगपुरुष होते. आपले sant tukaram maharaj, chatrapati shivaji maharaj साऱ्या मुलखामध्ये आणि परमुलखात सुद्धा रणांगणामध्ये पराक्रम गाजवत असताना आपले तुकाराम महाराज आध्यात्मिक धार्मिक क्षेत्रामध्ये दुसऱ्या प्रकारचा पराक्रमच इथे गाजवत होते. तत्कालीन भोंदू अंधश्रद्धाळू लोकांची थोबाडं आपल्या सनसनीत अतिशय कठोर अशा शब्दांनी फोडून काढत होते. सांगो जाणती शकून भूत भविष्य वर्तमान, त्यांचा आम्हासी कंटाळा, पाहो नावडती डोळा. म्हणजेच हे शकून, शुभशकून, अपशकून, भविष्य ह्या सगळ्या फालतू गोष्टी आहेत. अवघा तो शकून हृदयी देवाचे चिंतन, म्हणजे मनामध्ये भक्तिभाव असला की मग सगळंच चांगलं आणि सगळंच शुभ असतं, सगळंच भलं असतं. तिथे कसला आलाय अपशकून वगैरे.
तुका म्हणे हरीच्या दासा शुभ काळ अवघ्या दिशा, असं त्यांनी लिहून ठेवलंय, सांगून ठेवलंय. म्हणजेच देव मनामध्ये असेल तर काहीच मग अशुभ नाही, मग कोणतीही दिशा अशुभ नाही, काहीही असं नसतं. वास्तुशास्त्र हा शब्द तुकाराम महाराजांच्या काळी प्रचलित नव्हता, परंतु या तथाकथित शास्त्राची मात्र त्यांनी प्रचंड खिल्ली उडवलेली आहे आपल्या वेगवेगळ्या रचनांमधून. तुम्ही निर्मळ मनाने कोणत्याही वास्तूमधून चांगलं काम करा, तुम्हाला हमखास यशच लाभेल, हे त्यांनी सांगून ठेवलेलं आहे. काही जलदुर्ग जेव्हा आपल्या chatrapati shivaji महाराजांनी बांधायला घेतले, सिंधुदुर्ग आणि बाकीचेही, तेव्हा काही ब्राह्मण पुरोहितांनी ती जागा योग्य नाही महाराज, तो खडक योग्य नाही महाराज, असं त्यांना सांगून त्या कामामध्ये अडथळे आणण्याचे प्रयत्न केले. अर्थात त्यांची अपेक्षा असणार की ते सगळं आपलं ऐकून महाराज आपल्याला काहीतरी तिथे शांती वगैरे करायला सांगतील आणि मग भरपूर द्रव्य आपल्या वाट्याला येईल. परंतु महाराजच ते आपले, त्यांनी त्या ब्राह्मण पुरोहितांना स्पष्टपणे खडसावलं की जे या क्षेत्रातील तज्ज्ञ आहेत ते सांगतील तसंच मी करेन, तुम्ही नको तिथं लुडबुड करू नका. आणि मग त्यानुसारच आपल्या महाराजांनी आपले सिंधुदुर्ग आदी सगळे जलदुर्ग उभारले समुद्रामध्ये, जे आपण सगळेच पाहतोय आजही की 400 वर्षांनंतर सुद्धा मजबूतीने ते समुद्रामध्ये उभे आहेत, सगळ्या लाटांचा आणि सगळ्या संकटांचा मुकाबला करत. असे आपले शिवाजी महाराज आणि असे आपले तुकोबाराय. आपली सगळ्यांची माय savitribai fule, पारतंत्र्याच्या काळामध्ये त्यांचं सगळं काम, प्रचंड अशिक्षितपणा त्यावेळेला सगळीकडे होता, साहजिकच सगळीकडे अंधश्रद्धांचाही सुकाळ, आणि त्या तशा काळात आपली सावित्रीमाय त्या सगळ्या विरोधामध्ये लढत होती. धर्मश्रद्धा ती सुद्धा होती, परंतु अजिबात अंधश्रद्धा नव्हती. दैव, प्रारब्ध, दिशा, भविष्य, वास्तुशास्त्र यावरती विश्वास ठेवणारे लोक आळशी आणि बुद्धिदरिद्री असून अशा लोकांमुळेच आपला हा देश गुलामगिरीमध्ये सडत राहिलेला आहे. हे विचार आपल्या सावित्रीमाईचे आहेत. हे सगळं तिने अनेक भाषणांमध्ये सांगितलं जाहीररित्या आणि लिहून सुद्धा ठेवलेलं आहे. prabodhankar thakre आणि विनायक दामोदर सावरकर या दोघांनीही हे सगळं शुभ दिशा, अशुभ दिशा, वास्तुशास्त्र, भविष्यकथन वगैरे सगळ्या प्रकारांची प्रचंड खिल्ली उडवलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवणाऱ्या लोकांची अत्यंत कठोर शब्दांमध्ये या दोघांनी निर्भत्सना केलेली आहे. prabodhankar thakre आणि सावरकर यांच्यामध्ये विचारसरणीच्या बाबतीत अनेक बाबतीत मतभेद होते. ते कशामुळे आणि कोणत्या प्रकारचे, त्याबाबत जर तुम्हाला अधिक सविस्तर जाणून घेण्यामध्ये रस असेल, इंटरेस्ट असेल, तर आपल्या अभिव्यक्तीवरील मी मागेच बनवलेला आहे एक एपिसोड, प्रबोधनकार आणि सावरकर, तो नक्की तुम्ही पहा. त्याची लिंक मी जिज्ञासूंसाठी या एपिसोडच्या खालीसुद्धा देऊन ठेवतो. ते असो, परंतु प्रबोधनकार आणि सावरकर या दोघांचंही या अंधश्रद्धांच्या विरोधात मात्र एक मत होतं, हे महत्त्वाचं. आपल्या bahinabai त्यांनी तर लिहूनच ठेवलेलं आहे, बापा नको मारू थापा, असो खऱ्या किंवा खोट्या, नाही नशीब नशीब तय हाताच्या रेघोट्या. अरे नशीब नशीब लागे चक्कर पायाले, नशिबाचे नऊ गिरे ते बी फिरत रायले. राहो दोन लाल सुखी हेच देवाला मागणं, त्यात आलं रे नशीब काय सांगे पंचांगण. नको नको रे ज्योतिषा नको माझा हात पाहू, माझं दैव माले कये माझ्या दारी नको येऊ. अशिक्षित bahinabai, परंतु त्या ज्योतिषाला खडसावतायत, परखडपणे सांगतायत, थापा मारू नको, माझं भविष्य मला स्वतःला कळतं, माझ्या दरवाजात येऊ सुद्धा नको. किती ग्रेट आहे हे सगळं. आपलं मूल पालथं जन्माला आलं तर तो अपशकून न मानता मुघल राजवट हा मुलगा पालथी घालेल असं म्हणणारे आपले shivajimaharaj. शुभ दिशा अशुभ दिशा असं काहीही नसतं हे परखडपणे सांगणारे आपले sant tukaram maharaj. दिशा वास्तुशास्त्र वगैरे थोतांडांवरती विश्वास ठेवणाऱ्यांना बुद्धी दरिद्री म्हणणारी आपली सावित्री माय. सगळ्या अंधश्रद्धांची खिल्ली उडवणारे prabodhankar thakre, savarkar, अशिक्षित असूनही प्रचंड प्रगत विचारांची मांडणी करणाऱ्या आपल्या bahinabai. केवळ हीच नव्हे तर अशा प्रकारची प्रागतिक विचारांची शेकडो उदाहरणं आपल्या maharashtraच्या मातीतली, आपल्या maharashtraच्या वाटचालीमधली आपल्याला देता येतील. तुम्हाला प्रश्न पडला असेल मी आज ही सगळी उजळणी करायला का घेतलेली आहे, तर आजच्या वर्तमानपत्रांमध्ये वाचनात आलेल्या या एका वृत्तामुळे. आपल्या राज्यामध्ये जे नवीन सरकार अस्तित्वात आलंय, म्हणजे पहा निवडणुकीचा निकाल लागला कधी 23 नोव्हेंबरला, मंत्रिमंडळाचा विस्तार झाला त्यानंतर जवळपास महिन्याभराने 22 डिसेंबरला, मग ते खाते वाटप वगैरे ते सगळं नाटक, आणि तरीही अजून बऱ्याच मंत्र्यांनी आपल्या दालनांचा ताबा घेतलेला नाही, काम सुरू केलेलं नाही. कशामुळे? तर त्यांची दालनं वास्तुशास्त्राच्या रचनेनुसार नाही, त्यामुळे आपल्या दालनांमध्ये वास्तुशास्त्रानुसार बदल करण्याची मागणी या मंत्र्यांनी केलेली आहे प्रशासनाकडे. त्यानुसार एक वास्तुतज्ञ नेमण्यात सुद्धा आलाय आणि त्याच्या सूचनांनुसार सगळे बदल केले जात आहेत सध्या. आणि ते काम पूर्ण झालं की मग हे आपले सगळे मंत्री महाशय, मंत्री महोदय त्या दालनांमधून आपल्या कारभार सुरू करणार आहेत. पुरोगामी maharashtra, छत्रपती शिवराय आणि फुले शाहू आंबेडकरांचा maharashtra. 2-3 महिने या सगळ्यातच चाललेत आणि हा सगळा खर्चही कुणाच्या खिशातून, तर अर्थातच तुमच्या, माझ्या, आपल्या म्हणजे जनतेच्या. बरं, याच सरकारचे मंत्री हे असं काही पहिल्यांदा करतायत अशाला सुद्धा अजिबातच भाग नाही, ते सुद्धा सांगायला हवं. असेच अंधश्रद्धाळू मंत्री महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये सुद्धा होते काही, आणि त्यांनी सुद्धा हे असे दालनामधले बदल वगैरे नाठाळ उद्योग सरकारी तिजोरीतून खर्च करून केलेलेच होते.
या अशा मंत्र्यांना आपल्या chatrapati shivaji महाराजांचं, आपल्या सावित्री मायचं, prabodhankar ठाकरेंचं, सावरकरांचं नाव घेण्याचा खरंच काही अधिकार आहे का? कोणता अधिकार आहे यांना? यांच्या दालनात शिवाजी महाराजांची प्रतिमा लावण्याचा खरंच यांना काही नैतिक अधिकार आहे का? sant tukaram महाराजांचं नाव घेण्याचा, त्यांचा जयघोष करण्याचा यांना काही अधिकार आहे का नैतिक? अर्थात ते तुकाराम महाराजांचं नाव घेत नसतीलच म्हणा हे सगळे मंत्री, त्या बागेश्वर धामच्या त्या भोंदू बाबाचं वगैरे नाव घेत असतील. युगपुरुषाचे, थोर पुरुषांचे विचार तुम्हाला मान्य नसतील, त्या विचारांवरती जर तुम्हाला चालायचं नसेल तर मग उठता बसता त्यांचं नाव घेण्याचा, त्यांच्या प्रतिमा आपल्या दालनांमध्ये लावण्याचा भोंदूपणा तरी कशाला करतात हे लोक? हा प्रश्न मला वारंवार पडतो. या मंत्र्यांना माझं सांगणं आहे, तुम्हाला हे भविष्य, वास्तू वगैरे सगळं मान्य आहे ना, त्यावरती तुमचा ठाम विश्वास आहे ना, हरकत नाही अजिबात. पण मग या सगळ्या बाबींना ज्यांनी थोतांड ठरवलं, भोंदूगिरी ठरवलं, त्यांच्या प्रतिमा तुमच्या दालनामध्ये लावू नका अजिबात. त्यांचे जय जयकार तुमच्या भाषणांमधून करणं बंद करून टाका. काहीतरी एक निश्चित दिशा ठरवा ना तुमच्या आचार विचारांची. आणि निदान आता तरी दिवे पाजळायला, म्हणजे लोकांची कामं करायला घ्या की. 2.5 महिने होऊन गेले निवडणुकीचा निकाल लागून. मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीसांनी अधिकाऱ्यांना आदेश दिले होते म्हणे की 100 दिवसाचं व्हिजन बनवा राज्याचं, प्रगतीचं. त्यातले 70 दिवस तर असेच संपले की फडणवीस साहेब, 30 दिवस उरले. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय, माहिती आहे ना आपली ही म्हण तुम्हाला? सगळं तसं चाललंय सध्या. एक एक भयंकर गोष्टी कशा आता उघड होत आहेत पहा. करोडो रुपयांची लूट अक्षरशः केली गेली निवडणुकीच्या आधीच्या काही महिन्यांमध्ये, आणि सगळे नियम संकेत धाब्यावरती बसवून आणि निवडणुकीच्या काळात सुद्धा सरकारी तिजोरीची लूट झाली. म्हणजे आपलीच, तुमची माझी आपली, या कालच्या आणि आजच्या ठळक काही बाबी आहेत प्रकाशित झालेल्या वर्तमानपत्रांमध्ये पहिल्या पानावर बघा. पण आता काय आहे आपल्या हातात? आपण बसायचं आता नुसतं बोंबलत पुढची 5 वर्ष. तोवर डबल इंजिनच्या सहाय्यानं आपलं राज्य पूर्ण भिकेला लावण्याचं विद्यमान सत्ताधाऱ्यांचं मिशन अगदी 100% पूर्ण होईल, याच्यामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारची शंका नाही. बाय the way, जाता जाता आठवलं, मधु दंडवते, बॅरिस्टर नाथ पै, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील आणि आणखी असे खूप सारे दिग्गज थोर नेते आपले या मातीतले, आपल्या maharashtraचे, त्यांना त्यांच्या मंत्रिपदाच्या काळामध्ये जे दालन मिळालं, मग ते दिल्लीतलं असो किंवा राज्यातलं, ते दालन जसं होतं त्यामधूनच त्यांनी आपला कारभार केला आणि असा केला, अशा पद्धतीने केला की त्यांची कारकीर्द आणि त्यांची नावं चिरस्मरणीय ठरली. कधीही हे थोर दिग्गज नेते आपल्या विस्मरणात जाणार नाहीत. आणि आणि वास्तुतज्ञ बोलावून आपल्या दालनांमध्ये सरकारी तिजोरीतून खर्च करवून सगळे बदल करवून घेणाऱ्या आजवरच्या कोणत्याही मंत्र्या संत्र्यांची नावं आणि त्यांची कारकीर्द कुणाच्याही लक्षात राहिलेली नाहीत, हे सुद्धा वास्तव आहे, वस्तुस्थिती आहे. असो, आजच्या भागामध्ये मी जे काही सगळे दाखले दिलेत सविस्तररित्या तुम्हाला त्याबाबतची अधिक माहिती तुम्हाला या पुस्तकांमध्ये वाचायला मिळेल. कोदंड आहे, हे आपले कोल्हापूरचे उमेश सूर्यवंशी लेखक त्यांनी लिहिलेलं prabodhankar thakre विचारवेध, आणि अर्थातच प्रबोधनकारांचं ज्वलंत हिंदुत्व हे प्रबोधनकारांचे संपादित विचार ज्ञानेश महाराव यांनी एका पुस्तिकेमध्ये प्रकाशित केले, ते हे पुस्तक आहे. पुन्हा उमेश सूर्यवंशी यांनी लिहिलेलं साऊ हे savitribai फुलेंविषयीचं त्यांच्या जीवनप्रवासातल्या महत्त्वाच्या बाबींवर भाष्य करणारं पुस्तक आहे. आणि तुकाराम हे लोकसत्तांनी प्रकाशित केलेलं आहे. लोकसत्तामध्ये जी मालिका चालू होती वर्षभर sant tukaram maharaj यांच्या जीवनप्रवास चरित्रावरती, त्याचा हा संग्रह आहे तुकाराम, तुलसी आंबेले यांनी लिहिलेलं. आणि अर्थातच आपल्या कॉम्रेड गोविंद पानसरे यांचं शिवाजी कोण होता या पुस्तकांमध्ये मी जे जे सांगितलं ते तुम्हाला सविस्तररित्या वाचायला मिळेल. तुमच्या माहितीसाठी हे सांगितलं. थांबण्यापूर्वी आता अर्थातच आपलं नेहमीचं आपुलकीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहात का? नसेल केलं अजून तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.